हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. सनातन धर्मात दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तर दरवर्षी हा दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. तर या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला होता आणि म्हणूनच या दिवशी दत्त जयंती ही साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्त क्षेत्रामध्ये साजरा केला जातो. या दिवशी जे लोक व्रत करतात त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. त्याचप्रमाणे भगवान दत्तांचा आशीर्वाद हा सुद्धा त्यांना प्राप्त होतो. तर दत्त जयंतीचा प्रारंभ हा उद्या शनिवारी 14 डिसेंबरला दुपारी 4 वाजून 58 मिनिटांनी होणार आहे आणि 15 डिसेंबरला रविवारी दुपारी 2 वाजून 31 मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. उदय तिथीनुसार आपल्याला ही दत्त जयंती 15 डिसेंबरला म्हणजेच रविवारी साजरी करायची आहे. भगवान दत्तात्रय हे महर्षी अत्रिमुनी आणि देवी अनुसया यांचे पुत्र आहेत. भगवान दत्तात्रयांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा समावेश आहे आणि त्यामुळे दत्तांमध्ये गुरु आणि ईश्वर या दोघांचंही रूप आहे. तर भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला 3 चेहरे आणि 6 हात आहेत. विशेष म्हणजे भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु होते आणि त्यामुळे दत्त जयंतीला अतिशय महत्त्व दिलं जातं. भगवान दत्तात्रयांच्या जयंतीनिमित्त विशेष पूजा करणाऱ्यांना अपार ज्ञान मिळतं आणि सुख समृद्धी लाभत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मुलांसाठी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर 15 डिसेंबरला रविवारी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, फक्त आईने मुलांसाठी इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन मुलांच्या अभ्यासात, नोकरीत आणि व्यवसायात अगदी भरभरून प्रगती होईल. प्रत्येक क्षेत्रात मुलांना यश मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारच्या दिवशी सुद्धा करू शकता, कारण या पौर्णिमेचा प्रारंभ शनिवारी 4 वाजून 58 मिनिटांनी होणार आहे. तर त्यामुळे या दिवशी संध्याकाळी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर शनिवारी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करणं नाही शक्य झालं तर रविवारच्या दिवशी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल.
प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, त्यांनी हट्टीपणा करू नये, सांगितलेल्या सर्व गोष्टी मुलांनी ऐकाव्यात, मुलांना कोणत्याही प्रकारचे नजर दोष लागू नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी आई वडील मुलं सुद्धा प्रयत्न करत असतात. पण कधी कधी मुलांना प्रयत्न करूनही यश मिळत नाही. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील, अभ्यास करूनही मुलांच्या लक्षात राहत नसेल, मुलांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, त्यामुळे मुलांची प्रगती होत नसेल, त्याचप्रमाणे तुमची मुलं जर मोठी असतील आणि भरपूर शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली आहेत आणि त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही, जर आपल्या मुलांना नजरदोष लागलेली असेल तर यासारख्या समस्या मुलांना येत असतात. आणि नजरदोष ही फक्त बाहेरच्याच व्यक्तींचेच लागतात असं नाही, तर घरातल्या व्यक्तींचे सुद्धा आपल्या मुलांना नजरदोष हे लागत असतात. खास करून आई वडिलांची नजर ही सुद्धा मुलांना पटकन लागत असते आणि त्यामुळे मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे यायला सुरुवात होते. आणि म्हणूनच मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होण्यासाठी आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी आणि मुलींसाठी हा दिवा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, चांगली पाहून घ्यायची आहे, कुठेही तुटलेली, खराब झालेली किंवा फुटलेली अशी घेऊ नका. अगोदर तुम्ही हा दिवा वापरलेला असेल तरी काही हरकत नाही, स्वच्छ धुवून तुम्हाला तो घ्यायचा आहे आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात घालायची आहे. जो लाल पिवळ्या रंगाचा कलाव्याचा धागा असतो तर त्याची वात तुम्हाला या दिव्यामध्ये लावायची आहे. जर तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर दोन वाती तुम्हाला घ्यायच्या आहेत. एक पांढऱ्या रंगाची वात तुम्हाला घ्यायची आहे, त्याला थोडंसं कुंकू लावायचं आहे आणि दुसऱ्या वातीला थोडीशी हळद लावून घ्यायची आहे आणि लाल पिवळ्या रंगाच्या वाती तुम्हाला बनवायच्या आहेत. कोरडच तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, पाणी टाकून त्याची पेस्ट तुम्हाला त्या वातींना लावण्याची गरज नाहीये. कोरडं हळदी कुंकू लावून त्यानंतर या दोन वातींची एक वात तुम्हाला एकत्र वळून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक तांब्याचं भांडं घ्यायचं आहे, ज्याला आपण ताम्हण म्हणतो. तर या ताम्हणामध्ये, या तांब्याच्या भांड्यामध्ये आपल्याला ग्लासभर पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर या पाण्यामध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. प्रज्वलित करून ठेवल्यानंतर हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटो समोर तुम्हाला लावायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर दत्तगुरूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर हा दिवा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे आणि जर नसेल तर स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. कारण दत्त महाराजांचा अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत आणि म्हणूनच आपण हा दिवा तिथे देखील लावू शकता. जर तुमच्या घराच्या जवळ मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दत्त मंदिरामध्ये हा दिवा लावू शकता. पण या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्हाला घरच्या घरीच असा हा दिवा आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला 108 वेळेला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा जर तुम्ही संध्याकाळी लावला तर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील एवढं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि जर हा दिवा तुम्ही सकाळी लावला तर दिवसभर हा दिवा चालू राहील एवढं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला मुलांना सुद्धा या दिव्याला नमस्कार करायला सांगायचा आहे. तर असा हा 1 दिवा तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी मुलांसाठी आणि मुलींसाठी लावायचा आहे. तर हा दिवा तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, याखाली जे पाणी असणार आहे तर हे पाणी तुम्हाला मुलांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर असा हा 1 दिवा तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी नक्की लावा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे. प्रत्येक आई वडिलांनी दत्त जयंतीला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या यशप्राप्तीसाठी हा उपाय नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.